नमस्कार, आपलं सर्वांचं माझ्या या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत. मी आणि काही माझे ग्रामस्थ मिळून परळी वैजनाथ या ठिकाणी जात आहोत. जात आहोत तर काय कारण आहे, तर त्या ठिकाणी भव्य दिव्य असा कृषी प्रदर्शन सोहळा आयोजित करण्यात आलेला होता. हे जे ठिकाण बघत आहोत तुम्ही ना, तर हे ठिकाण आहे धर्मापुरी. या ठिकाणावरनं सध्या आम्ही या ठिकाणावरनं परळी वैजनाथ या दिशे या दिशेने जात आहोत आणि या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत प्र परळी वैजनाथ. आपलं सर्वांचं सर्वांचं परळी वैजनाथ या ठिकाणी सर्वांचं अजून एकदा मनपूर्वक स्वागत. समोर जे दिसत आहे ना आपलं हे बॅनर लावलेलं, आपले म- लाडके मुख्यमंत्री सा मुख्यमंत्री साहेब आहेत, मुख्य उपमुख्यमंत्री साहेब आहेत आणि हे नोंदणी या ठिकाणी नोंदणी कक्ष आहे. का नोंदणी कक्ष आहे तर कोण कोण या ठिकाणी आलेला आहे आणि व्हिजिट केलेला आहे. शंभर शक्यतो तरी या ठिकाणी शंभरच्या शंभर टक्के जे काही अ, अ, व्यक्ती म्हणा, कोणी कोणी म्हणा की या ठिकाणी जो जो कोणी येत आहे ना, शंभर टक्के नोंदणी करत नाही. का? कारण गर्दी खूप असते त्या ठिकाणी. आता या ठिकाणी तुम्ही हे जे क्रशर बघत आहेत ना, या ठिकाणी हे क्रशर असं आहे की सोयाबीन वगैरे जे काही कडधान्य आहे ते काढायचं आहे. <clears throat> एक गोष्ट लक्षात घ्या, व्हिडिओ खूप मोठा होतोय, त्याच्यामुळं मी जेवढं काही काढायलाच पाहिजे तेवढंच मी काढण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. या ठिकाणी काहीच वस्तू नाही असं नाही, सर्व वस्तू या ठिकाणी बघायला भेटतात. का? कारण हे प्रदर्शन आहे आणि ब खूप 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 गर्दी होती. आता हे जे तुम्ही समोरासमोर बघत आहे ना, हे ड्रोन आहे, खूप मोठं ड्रोन आहे. या ड्रोनमध्ये दहा लिटर पाणी बसते म्हटलं होतं त्यांनी. आणि जर तुम्हाला फवारणी करायचं असेल तर प्रति घंटा तीनशे रुपये चार्ज म्हटलं तर. आणि त्यांचं नॅनो काहीतरी युरियासारखं काहीतरी होतं, ते टाकल्यानंतर तीनशे रुपये चार्ज होता. आणि जर तुमचं ते नॅनो युरिया नसेल तर पाचशे रुपये चार्ज आहे त्याने, असं प्रति घंट्याला असं सांगितलं त्याने. त्यांचं काहीतरी वेगळं नियोजन असेल ते त्यांना माहिती. आता हे जे समोर बघत आहे तुम्ही ना, तर हे एस टी पी आहे. खूप छान से नियोजनबद्ध कमी ठिकाणावरती ॲडजस्टमेंट केलेली एस टी पी आहे. हे जे तुम्हाला छोटंसं दिसत आहे ना, हे हाताने ओढायचं कांदना कांदा पेरणीचं यंत्र आहे. जर तुम्हाला घ्यायचं असेल ना तर ते त्यांच्या वेबसाईटवरती जाऊन ते कलेक्ट करायचं आहे. मला खूप छान वस्तूपैकी ती एक वस्तू आवडली. आता हे जे दिसत आहे ना, एक छोटा रोटावेटर आहे. कारण मोठं घे वस्तू घेण्यासाठी काही शेतकऱ्याकडं, काही ग्रामस्थाकडं बजेट नसतं, ते ते वस्तू आहे. आता हे तुम्हाला झाडं दिसत आहे ना, हे वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या जातीचे वेगवेगळ्या व्हरायटीचे हे आंब्याचे वृक्ष आहेत, जांबाचे वृक्ष आहेत आणि याला ठिबकने एवढं नियोजित केलेलं आहे. हे जे वळी निस दिसू नळी जी दिसून येत आहे ना, हे वरून येत आहे. वरून पाणी बरोबर ह्याच्या बुडाला पाणी जातं.
हे असं नियोजन केलेलं आहे. हे आंब्याच्या जातीसाठी नाही तर त्याच्या ठिबक सिंचनाची ती ॲडव्हर्टायझिंग आहे. हे छोटी छोटी झाडं आहेत. काही काही झाडं असे आहेत की आपण कधीच पाहिलेले नाहीत. ह्या ठिकाणी असे झाडं, असे वृक्ष बघायला भेटते. खूप वेगवेगळ्या प्रकारचे वृक्ष आहेत. आता ह्या जाती हे जा हे जे वृक्ष आहेत ना, हे आम्ही ऐकलेलंच नव्हतं. या ठिकाणी असे वृक्ष होते. आता हे ठिबकसाठी जे काही लागणारे यंत्र आहे ते यंत्र आहेत, ते ते वस्तू आहेत. आणि हे या ठिकाणी खूप वेगवेगळ्या वस्तू बघण्यात भेटल्या, कारण आपण शेतामध्ये आपल्याला कधी पाहण्यात भेटत नाही. तर या ठिकाणी काही कलेक्ट करावं, काही घ्यावं, ब काही बघावं, खूप वेगळ्या वस्तू आपल्याला या ठिकाणी बघायला भेटतात. खूप छान आणि खूप छान. आता हे जे वस्तू दिसत आहे ना, कधीच पाहिलेली समोरची ही वस्तू वस्तू नाही. आणि आम्ही खास वेगवेगळ्या पसू वस्तू बघावं ह्याच हेतून गेलो होतो आणि खूप काही वेगळं आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. आणि एवढा भव्य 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 स्ट्रक्चर उभा केलेलं होतं, खूप सुंदर पद्धतीने उभा केलेलं होतं. आणि हे तुम्हाला जे दिसत आहे ना समोर बाईकला, हे बाईक जे आहे ना, बाईकचं पाठीमागचं टायर काढून हे पाठीमागचं जे काही बसवलेले आहे ना, याच्यावरती एस टी पी बसवलेले आहे. बघा, हे तुम्हाला जे दिसत आहे ना खालच्या बाजूला, हे मोटरसायकलवरती एस टी पी बसवलेले आहे. हे पाठीमागं यू आकारात दिसलेलं आहे ना, त्या ठिकाणी टाकी बसते आणि त्याच्या पाठीमागच्या बाजूला नळी गुंडाळता येतं. समजा सुटेबल नियोजन केलेलं आहे बाईक बाईकला. बघा ना, खूप टेक्निकनं बनवलेलं आहे. हे पण वस्तू मला खूप वेगळे आणि आवडली मला. ह्याच्यासाठी काहीतरी वेगळं, काहीतरी खास आपल्याला बघायला भेटतं. एवढं सुंदर बघण्यासाठी बघायला भेटलं. आता हे जी वस्तू आहे ना, हे त्या छोट्या ट्रॅक्टरला ड्रिलिंग करण्यासाठी, ड्रिलिंग काही जर आपल्याला शेतामध्ये खांब, छोटे छोटे खांब जर रोवायचे असले तर ते एक एक मीटरपर्यंत शक्यतो तरी रोवलं जात असेल त्या त्या ह्याने. आम्ही त्याच्याशी तसं काही डिस्कशन केलेलं नाही, परंतु एक मीटरपर्यंत सुंदर पद्धतीने आपण एक खांब उभा करू शकतो. आता हे औषधं आहेत, जे आपल्याला औषधं आहेत, पीक आहेत, जे काही आपल्याला घरी म्हणजे शेतामध्ये जे काही लागणारे वस्तू आहेत ते आहेत. आता या ठिकाणी गांडूळ खत आहे. कशी आपलं ते ते कलेक्ट का ते आपल्याला गांडूळ खत हे गांडूळ जे आहेत ना विकलेही जातात म्हटलं त्यांनी. आता या ठिकाणी अग्नी नावाची व्हरायटी आहे. भेंडी, कारले, मिरच्या, दोडके, ककड्या, बऱ्याच प्रकारचे हे हे दाखवले आम्हाला, बी दाखवले. आणि त्याच्याशी आम्ही डिस्कशन केलो की असे या आता हे धरतीची नावाची मिरची आहे ना, खूप तिखट आहे. त्याच्या बाजूला एक हे दोन तिखट आहेत. आता ही पिवळी मिरची आहे ना, नॉर्मल सपक आहे. थोडंसं आम्ही या व्यक्तींशी डिस्कशन केलं, आम्ही विचारपूस केली ह्या, कारण भेंडीची आपल्याला थोडी अशी माहिती असल्यामुळं विचारपूस केली.
भेंडी मला थोडीशी वेगळी वाटली. त्याच्यामध्ये थोडंसं बी जे असते ना, बी थोडंसं भरीव दिसणार गेलं, वजनदार भेंडी दिसणार गेली त्या जे काही जातीचे आहे ते. मी त्यांना विचार विचारण्याचा प्रयत्न केला की हे केव्हा लावायची, केव्हा नाही लावायची, समजा पावसाळ्यात लावल्यावर ह्याची हाईट किती जाईल, हिवाळ्यात लावल्यानंतर ह्याची हाईट किती जाईल, हे त्यांच्याशी मी विश विचारपूस केली. थोडंसं मला वेगळं वाटत होतं, कारण मी जी व्हरायटी लाव लावतो लावतोय ते जर व्हरायटी तुम्हाला बघायची असले तर तो तुम्हाला माझे पाठीमागचे व्हिडिओ बघतील बघावं लागतील, त्याच्यात दिसून येईल. कारण ती जात कोणती आहे, ती व्हरायटी कोणती आहे, तिचे तोडे किती होतात किती होतात तोड्याला किती निघते, आपण लावायला कसं पाहिजेत, याचं नियोजन मी ते त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तर सांगितलेलं आहे. ती थोडंसं मला वेगळं वाटलं, कारण त्याची तोडी किती व्हायला पाहिजेत, क कधी कधी तोडावं लागतं, ते किती दिवसानंतर सुरू होतं, हे मी सांगितलेलं आहे त्याच्यात. हे सजगुरा म्हणजे बाजरी आहे, खूप छान बाजरीची व्हरायटी मला आवडली. आता हे जे आहे दिसत आहे ना हे पुस्तकं, प्रत्येक फळाविषयी कशाही विषयी म्हणा, प्रत्येकाविषयी तुम्हाला एकदम संक्षिप्त रूपामध्ये ह्या पुस्तकामध्ये तुम्हाला माहिती दिसून येणार आहे. खूप वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला आता हे मशरूमचं सुद्धा या ठिकाणी मशरूमची शे ही केली जाते, शेती केली जाते, तुम्हाला माहीतच असेल. आता हे ज्याचे कडधान्य आहेत ना त्यांचे बी बीज बीज आहे त्याच्यामध्ये बारीक बारीक पॅकिंग केलेलं वीस पन्नास क्वांटिटीची अशी केलेली आहे. आता ही कमालीची गोष्ट अशी वाटली मला की आता ही केळीची फणी आहे, काय फणी आहे त्या झाडाला, प्रत्येक झाडाला तुम्हाला पुश करण्यासाठी, झाड पडू नये म्हणण्यासाठी करण्यासाठी काही ना काही लावावंच लागत असेल. आता हे जे काही तुम्हाला ती भाजी दिसत असेल ना पालेभाजी, आता हे दिसत आहे ना हे लिंबासारखं, हे करटुले म्हणतात गाव. आणि ही जी भाजी घो घोळची भाजी, पिंपळाची पानं, हे जे हे गोल गोल दिसत आहे ना, हे फक्त मला लक्षात नाही, मी विचारून विचारपूस त्यांच्याशी केलेली आहे. ही ज्वारी आहे, पुन्हा या ठिकाणी मका आहेत, बऱ्याच प्रकारचे कडधान्य बघायला भेटले. हे पत्तागोबी कोणत्या कोणत्या व्हरायटीचे जे काय भाजीपाला, आता हे ड्रॅगन फ्रूट पण आहे तुम्हाला, पत्तागोबी आहेत, आता हे बांबू आहे तुमच्या समोर जे दिसत आहेत ना, या ठिकाणी या कार्यक्रमामध्ये जो काही हे कृषी मेळा आहे, प्रत्येक माता आहेत, भगिनी आहेत, सर्व लेकरं बाळं बरेच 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 ठिका बरेच बघण्यात आलेले आहेत तुम्हाला या ठिकाणी. आणि हे एवढं काहीच नाही, काहीच नाही असं नाही या ठिकाणी. आता हे जे दिसत आहे ना तुम्हाला, हे हे जे ब- दिसत नाही ना पॅकेजमध्ये, भद्राक्ष नावाचं एक फळ सांगितलंय त्याने, पोट दुख, हे दुख, गॅस बीस होते ना, याच्यावरती कामाला येते असं त्यांनी म्हटलेलं आहे.
आम्ही काही हे हे पाहिलं नाही, ध्यान देऊन बघितलं पण नाही. ही रेशीम खेतीचे आहे. रेशीम खेती त्या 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 ठिकाणी प्रत्यक्षात ते पाला, ते रेशीम किडे त्या व्यक्तीने या ठिकाणी आणलेलं होतं. आता हे शेगडी आहे. ब बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारच्या शेगड्या आहेत. च्या कोणत्याला जे काही ज्या ठिकाणावरून गॅस बाहेर येतो, म्हणजे जाळ बाहेर होतो त्या ठिकाणी शेगड्या अशा चार आहेत, कोणाला कोणत्याला पाच आहेत. हे अशा वेगवेगळ्या प्रकारच्या शेगडी बघण्यात आलेल्या आहेत, दिसून आलेल्या आहेत. आता हे हे पण खूप छान आवडलं मला, कारण हे जे ठीक हे जे आहे ना, चपाती होण्याचा एक मिनिटामध्ये चपाती होते. टाइम लावून बघा तुम्ही, एकाच मिनिटामध्ये चपाती. पीठ ठेवलं, थोडंसं पीठ जे असते ना पातळ असते, पातळ ठेव पातळ पीठ थोडासा छोटासा उंडा करून ते ठेवलं ना, त्यांनी ते प्रेस केलं, पूर्ण त्याच्या साईजचे होते. आता ते व्यक्ती व्यक्ती बघा तुम्हाला दिसून येत आहे. एक दहा सेकंदानंतर चपातीला पलटी केलेली आहे, मग खालची बाजू वरती केलेली आहे. आणि हे केल्यानंतर त्याच्यानंतर थोडा वेळ या ठिकाणी असं शेकू दिलेलं आहे. शेकू दिलं, शेकू दिल्यानंतर आता बघा हे हे अजून चपाती खालची बाजू लगभग अंदाजे त्यांच्या अंदाजाने शेकली चपाती. या चपातीला पलटी केलेली आहे, पलटी करून वरून झाकलेलं आहे. झाकल्यानंतर ते चपाती ऑटोमॅटिक फुगते आणि वरची बाजू ऑटोमॅटिक वरती येते. आता बघा ही चपाती फुगलेली आहे. एवढं आहे की घरच्या जे काही आपल्या घरी जे काही कोणी माता माऊल्या काम करणारे असतात तर त्यांचे कामं हे हलकं होते. परंतु ह्या वस्तूची प्राइस होती पाच हजार रुपये. आता हे जे दिसत आहे ना ड्रम आहे, जर आपल्या ड्रमला कुठं होल वगैरे पडलं तर त्यांच्यापाशी एक पायपासारखी छोटी गमसारखी ट्यूब होती, ते ते गरम करायची आणि ते त्याला लावून द्यायचं की तुमचं पूर्णपणे ब्लॉकेज बंद होणार, पाईपाचं हे सुद्धा बंद होणार त्या ठिकाणी. आता एक छोटीशी शेगडी होती, पापड भाजत होते ते व्यक्ती. खूप छान, खूप छान अशी वस्तू होती ते पण. आता हे जे वस्तू दिसत आहेत ना तुम्हाला, हे आपले पेस्ट कंट्रोलिंगचं आहे. खूप वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू या ठिकाणी बघण्यात बघण्यात आलेल्या आहेत. आता हे छोटंसं पाणी फिल्टर असेल आणि हे काहीच काहीच नाही असं नाही, खूप खूप वस्तू वेगवेगळ्या, अजब आणि गजब. कारण काही ना काही वस्तू आम्ही काही कलेक्ट केल्या. आता हे छोटासा इलेक्ट्रिक कंदील आहे. आम्ही लहान असताना जे जे रॉकेल असतं त्याच्यावरती चालणारे कंदील असायचे. आता इलेक्ट्रिकल कंदील, हा कंदील असा होता की याला चार्जिंग करायचं आपण, चार्जिंग केलं की बरोबर तो चालणार. आता हे मिक्सर आहे. मिक्सर असा आहे की याच्या ठिका याच्यामध्ये हे हे छोटंसं मिक्सर, कारण आपल्याला ज्यूस जर बनवायचा असेल, मोसंबीचा असेल, पुन्हा आंब्याचा असेल, पुन्हा सफरचंदाचा असेल, ज्यू आपलं अजून जे काही फळं आहेत ना त्यांचा ज्यूस बनवण्याचा ते वस्तू होत्या. आता हे जे दिसत आहेत ना तुम्हाला, हे घोंगडी आहे.
हे जे सुरुवातीला जे पांढरं दिसत आहे ना, सुरुवातीला जे लहान पिल्लं असतात त्यांची केस वाढल्यानंतर ते थोडीशी पांढरे येतात, ते जावळीची घोंगड म्हणतात. ही घोंगडे आहेत, रग आहेत, बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारच्या रग होत्या, घोंगड्या होत्या या ठिकाणी. खूप अविस्मरणीय. आता हे भोलेनाथ फळ भाजीपाला हे असं होतं. आता ह्या ठिकाणी बघा, कटिंग करण्याचं सामान एवढं छान होतं. आता हे जे तुम्हाला समोर विस दिस वस्तू दिसून येत आहे ना, याच्यामध्ये वस्तू आपण धुवून वगैरे ठेवली आणि वरून प्रेस केलं की त्या वस्तूचे पूर्ण बारीक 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 स्मॉल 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 असे तुकडे व्हायचे. आता या ठिकाणी जे समोर दिसत आहे ना, ते अंजीर आहे, पॉकेटमध्ये आहे ते मनुके आहेत, काळ्या कलरचे, काळ्या अंगुराचे मनुके आहेत. आणि हे थोडेसे छान वाटले, परंतु थोडेसे महाग होते बरं का, मार्केटमधल्यापेक्षा थोडेसे महाग होते. आता ते दिसून पण येत होते की ते चांगले आहेत. हे अक्रोड आहेत म्हणा, काळा मनुका आहे, बळीराजा नावाचा मनुका होता तो. <clears throat> आता या ठिकाणी घरगुती बनवलेले हे हळदी पावडर होते, मिरची पावडर होते, काळं तिखट होतं खूप. आणि हे जे वस्तू होत्या ना, स्वस्त होत्या बरं का. हे घरगुती बनवलेल्या वस्तू होत्या ना, आपण ज्या घरी वस्तू बनवतोय मार्केटमधून आणून समजा मिरचू, त्याच ब बजेटमध्ये बनणार मिरचू होतं. आणि हे मिरचू थोडंसं बेटर वाटलं, तिखट वाटलं. आणि हळद पूर्ण शुद्ध हळद, घरची हळद, नो मिक्सिंग. का? कारण त्याची पिवळीपणाची क्वालिटी एवढी छान होती, खूप आणि खूप छान होती. आता हे जे दिसत आहेत ना तुम्हाला, हे तूप आहे, तूप जे घी म्हणतोय ना, ते घी आहे. ते त्यांनी बनवलेलं होतं, ते घरगुती घी होतं. कारण आम्ही बघितलं थोडंसं, काही व्यक्तींनी ज्यांना कळत आहे त्या व्यक्तींनी याला चाकूनही पाहिलेलं आहे. छान वाटलं, कारण ते गीर गाईचं घी घी असं म्हणत होते आणि तसे बॅनर पण लावलेले होते. परंतु आम्हाला ते विचारपूस, आम्ही विचारपूस केली ती आणि समोर आम्ही निघून गेलो. आता हे जे दिसत आहे ना, हे घरगुती घाण्यामध्ये काढलेलं तेल आहे असं म्हणत होते ते. घरगुती जे घाणे असतात ना, त्या घाण्यामध्ये तेल काढलेलं आहे. करडीचं म्हणा, शेंगदाण्याचं म्हणा, सूर्यफुलाचं म्हणा, हे असं तेल होतं. आता हे गूळ आहे, हे पण गूळ जो आहे घरगुती बनवलेला गूळ असेल, कारण मोठे मोठे घाणे असतात. तुम्ही तुम्हाला वेळ आल्यानंतर ते दिसून दाखवून पण देईल ते घाणे कसे असतात काय नाही ते. बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारच्या पद्धत. आता हे जे दिसून येत आहे ना तुम्हाला, हे ठिकाण बघा, हे जे प्रांगण आहे, भरगच्च प्रांगण आहे, आगळं वेगळं प्रांगण आहे. एवढं छान आणि छान मुंडे साहेबांनी स्ट्रक्चर ब ब बनवलेलं होतं ना, खूप छान बनवलेलं होतं.
खूप मोठा सोहळा हे समोर जे दिसत आहे ना, हा ते स्टेज बनवलेला होता. आणि भावांनो, भगिनींनो, मातांनो, आता हा व्हिडिओ याच ठिकाणी मी स्टॉप केलेला आहे, याचे भाग दोन केलेला आहेत, कारण एका भागामध्ये सर्वच सांगता येत नाही. त्याच्यामुळे हे आमचे ग्रामस्थ पाटील, विक्रम पाटील, संतोष पाटील, पुन्हा प्रताप पाटील, पुन्हा मच्छिंद्र पाटील, आलापुरे किरण. आता हे हे ज्ञानराज एक सुंदर व्यक्तिमत्व गावामधील. माझ्या नर्सरीमधले काही झाडं घ्यायचे होते, ते झाडांची विचारपूस आम्ही या समोरचे काही भगिनी आहेत त्यांना केलेली आहे. भावांनो, आमचा हा व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, आगळं वेगळं तुम्हाला दाखवून दिलेलं आहे. आणि जाता जाता आठवणीने आठवणीने सबस्क्राईब करायला खरंच विसरू नका, कारण मेहनत आम्ही करत आहोत आणि याच्यानंतर खूप वेगळे व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न करणार आहेत. जाता जाता विनंती आहे तुम्हाला की सबस्क्राईब आठवणीने करा.